पण एक साधा शिवसैनिक गद्दाराला कसा पाडू शकतो हे त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला चिंता नाहीये कल्याण मध्ये काय होणार पहिलं घराणेशाहीला जर विरोध असेल तर गद्दारांच्या घराणेशाहीचं तिकीट हे मोदीच कापतील <laughs> म्हणजे वापरू वापरा आणि फेका हे जे काही त्यांचं धोरण आहे त्याच्यामध्ये हे गद्दागोऱ्या कचऱ्याच्या टोपलीत जाणार आणि नाही गेले गेले तर आपण आहोतच कचऱ्याच्या टोपलीत टाकायला आज मी काही जाहीर सभा घ्यायला ना आलो नाही पण माझी शाखा भेट आहे गेले अनेक महिने माझ्या मनामध्ये मना होत की कल्याण मतदारसंघात जे तुम्ही सगळे कार्यकर्ते वेळोवेळी शिवसेने शिवसैनिक मातोश्रीवर येत असतात पण ते चला आपण इथं जाऊन भेटूया आज नुसती भेट आहे आणि ह्या पहिल्याच भेटीमध्ये पहिल्याच शाखेच्या हे आपण शाखा तशी दुरीच आहे त्याच नवनिर्माण कचरा काढून टाकला नव प्राण प्रतिष्ठा केलेली आहे काल मोदीजीने केली ना फाय स्टार साफसफाई <laughs> फाय स्टार साफसफाई म्हणजे अगदी कार्पेट सुद्धा साफसुफ पाहिजे ती चांगली आहे साफसफाई जी आता महाराष्ट्र करणार आहे त्याच्यात भाजप आणि गद्दारांना केराच्या टोपलेत टाकणार आहे आणि एक पवित्र काम आम्ही करणारच ही आता या बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राचं जे मंदिर अयोध्येला उभं राहत आहे त्यानिमित्ताने आपण प्रतिज्ञा केली पाहिजे आणि मला खात्री आहे की शिवसैनिकाला मी भाजपला सांगते शिवसैनिकाला ठेवचू नका कारण मधमाशाच पोळं असत जेव्हा चांगलं असतं तेव्हा मध मिळत ते आजपर्यंत तुम्ही घेतलं पण मधमाशाच्या पोळ्यावरती जर दगड मारला तर काय होतं ते याच्या निवडणुकीत तुम्हाला आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या काळा उत्साहात जिद्द ही अशीच कायम ठेवा आणि गद्दारांना गाणा हे एवढंच तुम्हाला एक विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र